आपल्याकडून मला सांगा, वॉर्ड ऑफिसकडून आता पुढचा पावसाळा जो अजून पुढचे दोन तीन महिने काय आपण नक्की काळजी घेणार आहोत की इथे परत पूर येणार नाही?
तर आपण सर्व इथं मदत केंद्र ठेवलेलं आहे आणि अ, सर्व ग्रुप तयार केला आहे सोसायटीचा, पोलीस डिपार्टमेंट, इरिगेशनचे अधिकारी आणि वॉर्ड ऑफिसचे मी आणि हे. तर तिकडून जो काय मेसेज येतो की डायरेक्टली आता सोसायटी मेंबरला डायरेक्टली मिळेल. रात्री जरी सोडलं त्यांनी, तो मेसेज आमच्याकडून येऊन तिकडे जातो.
नाही नाही, पण काहीतरी आपल्याला एक वेगळा मार्ग काढायला लागेल ना. वरतून जे पाणी इथे येतं ते सगळे सांगतायत.
हो, वरतून इथे येतं, हा ब्लॉक होऊन जातो.
ते आपल्याला इकडून फ्लो कुठे ना कुठेतरी बघा, एक काम करा, आपले सगळे ड्रेनेज जे असतील ना त्याच्यात पण बघा कुठे राडा रोडा अडकलाय का, कारण कन्स्ट्रक्शनचं जेव्हा काम होतं तिथे सगळं जाऊन ते सिमेंट किंवा स्लरी वगैरे सगळं लावून अडकतं,
सर्व सर्व
बरोबर, मेन ब्लॉक इथंच होतो, सगळं सोर्सेसच नाही ना बाहेर पडायचे.
कचरा आहे.
आपली महापालिका.
जवळजवळ आठ फूट पाणी होतं, आठ फूट पाण्यातून तुम्ही काय लोकांना बाहेर
सर, आदित्य सर, आता हि- हा जो ही जी प्लेस आहे, आपण इथं जे उभे आहोत, इथून अशी गोष्ट आहे ना की इथून वर जाता येत नाही, कारण की वरनं पाणी खाली येतं आणि इकडनं पलीकडे जाता येत नाही, कारण की नाला इथून क्रॉस होतो नदीला, नाला इथून नदीला मिळतो.
खालती येतं पूर्ण.
त्यामुळे इथं अडकलं ना मध्ये की तुम्हाला वर पण नाही जाता येत आणि खाली कुठंच नाही.
आणि सर, मदतीला पण इकडे कोणी नाहीये, सगळे तिकडे.